नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. तर पहा, या ठिकाणी आपण नोंदणी व मुद्रांक विभाग भरती जी की शिपाई पदासाठी जाहिरात आली होती त्याची परीक्षा देखील संपलेली आहे आणि आता तुम्ही वाट बघताय ती म्हणजे निकालाची. निकाल काही दिवसात प्रसिद्ध होणारच आहे, तो कधीपर्यंत लागू शकतो यावर आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो म्हणजेच अंदाजित कट ऑफ किंवा सेफ स्कोर काय असेल त्याबाबत डिस्कशन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती, नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आता पहा, आपण एक एक करून जो आहे तो कॅटेगरी वाईज सेफ स्कोर काय असू शकतो याबाबत बोलणार आहोत. पण त्यापूर्वी जागा पाहणं अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण की जागा या दिसत जरी असल्या एकूण तरी मात्र तितक्या जागा नाहीत. इथे पहा, जर तुम्ही कॅटेगरी वाईज जागेचं डिवायडेशन पाहिलं तर अनुसूचित जातीसाठी आहेत टोटल एकोणतीस जागा, त्यापैकी सर्वसाधारणसाठी आहेत फक्त दहा जागा, महिलांसाठी आहेत नऊ, माजी सैनिकसाठी चार, त्यानंतर खेळाडूसाठी एक, नंतर प्रकल्पग्रस्तसाठी एक, भूकंपग्रस्तसाठी एक, पदवीधर अंशकालीनसाठी तीन, अशा एकूण एकोणतीस जागा आहेत आणि त्यापैकी सर्वसाधारणसाठी आहेत फक्त दहा जागा. अशा पद्धतीने इतर कॅटेगरीच्या सुद्धा तुम्ही जागा पाहू शकता. एकूण जागा जर आपण पाहिल्या तर त्या आहेत दोनशे चौऱ्याऐंशी, मात्र सर्वसाधारणसाठीचा आपण फक्त विचार केला तर त्या जागा आहेत फक्त त्र्याण्णव. म्हणजे जे उमेदवार कोणत्याही इतर समांतर आरक्षणाचा, मग त्यामध्ये महिला असो किंवा माजी सैनिक असो, प्रकल्पग्रस्त असो, भूकंपग्रस्त असो, असो जे उमेदवार हे नाहीत, जे फक्त सर्वसाधारण आहेत त्यांच्यासाठी जागा आहेत मात्र त्र्याण्णव. त्र्याण्णव जागाच आहेत ज्या एकूण ओपनच्या मिळून आहेत, म्हणजे कॅटेगरीच्या तर यामध्ये आहेच, प्लस ओपन मिळून सुद्धा त्र्याण्णव जागा आहेत आणि बाकीच्या इतर जागा आहेत म्हणजे दोनशे चौऱ्याऐंशी टोटल आहेत दोनशे चौऱ्याऐंशी, मात्र फक्त त्र्याण्णव ह्या सर्वसाधारणसाठी आहेत. त्यापैकी बाकीच्या ज्या जागा आहेत त्या सर्व समांतर आरक्षणामधील कॅटेगरीसाठी राखीव आहेत, म्हणून फक्त त्र्याण्णव सर्वसाधारण उमेदवारांची निवड या ठिकाणी केली जाईल. आता काही जण म्हणतील की ज्या कास्टच्या, समजा आता एस सी बी सी आपण जर पाहिलं तर एस सी बी सीच्या सर्वसाधारणसाठी दहा जागा आहेत, मग फक्त एस सी बी सीचे सर्वसाधारणमधले दहाच उमेदवार निवडले जातील का? तर नाही मित्रांनो, ओपनच्या ज्या एकोणतीस जागा आहेत त्यासुद्धा सर्वसाधारण उमेदवारासाठीच आहेत. त्यामध्ये जर तुम्ही टॉपमध्ये आले तर तुमची निवड ही ओपनमधून सुद्धा होऊ शकते. म्हणजे एक तुमच्यासाठी जागा कोणत्या आहेत सर्वसाधारण या कॉलममधल्या, दुसरा कॉलम कोणता आहे ओपन कॅटेगरीचा सर्वसाधारण कॉलम, हा सुद्धा सर्वांसाठी खुला असतो, त्यामुळे या जागेसाठी सुद्धा तुमचा विचार केला जाऊ शकतो, पण तेवढं तुम्हाला मार्क्स घ्यावे लागतील. हे झालं आता जे सर्वसाधारणमध्ये आहे त्यांच्यासाठी, जे समांतर आरक्षणामध्ये आहेत त्यांच्यासाठी तर जागा राखीव आहेतच, ते या जागा पाहू शकतात.
आता पहा, एक एक कॅटेगरीनुसार आपण या ठिकाणी सेफ स्कोर काय असू शकतो त्याबद्दल बोलूया. तर इथे सर्वात प्रथम ओपन कॅटेगरीबद्दल, कारण की जागा ज्या भरल्या जातात त्या सर्वात प्रथम ओपन ज्या भरल्या जातात, जेवढे काही कॅन्डिडेटने एक्झाम दिलेली असेल त्यापैकी जे टॉपचे कॅन्डिडेट असतील रँकमधले त्यांची निवड ओपनमधून केल्या जाते, मग ते कोणत्याही कॅटेगरीमधले असो. इथे पहा, ओपनचा जर आपण सेफ स्कोरचा विचार केला तर एकशे शहात्तर ते एकशे ऐंशी या दरम्यान सेफ स्कोर राहण्याची शक्यता आहे. आता काही जणांचं म्हणणं आहे की नॉर्मलायझेशन, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, नॉर्मलायझेशन किती होतं त्यावर सुद्धा डिपेंड आहे. काही जण या ठिकाणी प्रश्न करतील की नॉर्मलायझेशन होणार आहे किंवा नाही, तर त्या त्यामध्ये आपण ऑलरेडी नॉर्मलायझेशनवर डिस्कशन केलेलं आहे. मागील ज्या काही जाहिराती होत्या, जो काही जी आर होता किंवा यापूर्वी झालेली जी प्रक्रिया आहे त्या सर्व बाबी आपण लास्ट व्हिडिओमध्ये डिस्कस केल्या. तर नॉर्मलायझेशनचा विचार करता या ठिकाणी एकशे शहात्तर ते एकशे ऐंशी हा जो आहे तो ओपनसाठीचा सेफ स्कोर असू शकतो. नंतर पहा, ओबीसीसाठी जर आपण पाहिलं तर ओपन ओबीसीसाठी या ठिकाणी एकशे बहात्तर ते एकशे शहात्तर सेफ स्कोर राहण्याची शक्यता आहे. आता हे सर्व माझे वैयक्तिक अंदाज आहे, असंच लागेल असं नाही, यापैकी कट ऑफ हा कमी किंवा जास्तही लागू शकतो. तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय आहे कट ऑफच्या बाबतीत किंवा सेफ स्कोरच्या बाबतीत, तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. त्यासोबत तुम्हाला किती मार्क्स पडू शकतात ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. नंतर पहा, एस सी कॅटेगरीचं जर आपण पाहिलं तर यामध्ये एकशे सहासष्ट ते एकशे सत्तर या दरम्यान कट ऑफ जो आहे तो एक्सपेक्टेड राहू शकतो किंवा सेफ स्कोर राहण्याची शक्यता आहे. इथे आपण सर्वसाधारण कॅटेगरीबद्दल बोलतोय, जे काही फिमेल आहेत त्यांना दहा पर्सेंट कमी यापैकी पकडायचं आहे. नंतर पहा, एस टी कॅटेगरी जर आपण पाहिलं तर एकशे छप्पन्न ते एकशे साठ या दरम्यान जो आहे तो कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. एस टी कॅटेगरीचा कट ऑफ हा एकशे पन्नासपर्यंत सुद्धा येऊ शकतो, पण शक्यता जी आहे ती एकशे छप्पन्न ते एकशे साठ या दरम्यान सेफ स्कोरची आहे. त्यानंतरची कॅटेगरी आहे E W S. E W एसचा cut off हा एकशे अठ्ठावन्न ते एकशे बासष्ट या दरम्यान सेफ स्कोर राहण्याची शक्यता आहे. नंतर एस सी बी सी जर आपण पाहिलं तर तो एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे अठ्याहत्तर या दरम्यान राहू शकतो. एस बी सी जर पाहिलं तर तो सुद्धा एकशे बहात्तर ते एकशे शहात्तर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर एन टीच्या ज्या कॅटेगरीज आहेत त्यांचा कट ऑफ हा एकशे सहासष्ट ते एकशे चौऱ्याहत्तर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. जिथे जागा आहे त्याच्याबद्दल आपण बोलतोय, जिथे जागा नाही तिथे कट ऑफ सांगण्यात काहीही अर्थ नाही. नंतर पहा फिमेल. आता फिमेलचा प्रश्न असा आहे की फिमेलनी बराच पेपर दिलेला आहे हा, तर फिमेलचं काय असू शकतं? पहा विद्यार्थी मित्रांनो, फिमेलचा जो कट ऑफ आहे तो दहा पर्सेंट लेस लागण्याची शक्यता आहे. म्हणजे ओपनचा जर एकशे ऐंशी लागत असेल ओपन कॅटेगरीचा, फिमेलचा कट ऑफ एकशे ऐंशी असेल तर त्यापैकी तुम्ही अठरा मार्क्स कमी पकडू शकता. इव्हन पंधरा मार्क्ससुद्धा कमी पकडले तरी चालतील, म्हणजे एकशे पासष्टच्या आसपास फिमेलचा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. हा आपण प्रेडिक्ट करू शकत नाही, उमेदवार किती मार्क्स घेतात त्यावरही संपूर्णतः डिपेंड राहील. आणि दुसरं म्हणजे असं की समांतर आरक्षणसुद्धा हे सुद्धा आपण प्रेडिक्ट करू शकत नाही. यामध्ये माजी सैनिक झालं, असे काही प्रवर्ग आहेत, स्पोर्ट पर्सन झालं की ज्यामध्ये अर्ज खूप कमी येत असतात आणि अर्ज जर कमी येत असतील तर जे काही मोजके उमेदवार आहे त्यांनी मिळवलेले मार्क्सच त्यांचा कट ऑफ ठरवतात. म्हणून बऱ्याचदा आपल्याला जागासुद्धा व्हॅकंट राहताना दिसते. जर जागा व्हॅकंट राहिली म्हणजे कोणताही उमेदवार तिथे मिळाला नाही तर त्याच्या जागा आहेत त्या बा इतर कॅटेगरीसाठी कन्वर्ट होऊ शकतात. इतर कॅटेगरी म्हणजे काय, सर्वसाधारणसाठी त्या कन्वर्ट होतात.
पण मात्र जर उमेदवार आले तर किती कमीवर कट ऑफ लागू शकतो हे आपण एक्सपेक्ट करू शकत नाही. इवन काही कट ऑफ जे आहेत ते शंभरवर सुद्धा लागलेले आहेत. म्हणून फक्त महत्त्वाचं काय आहे, जे समांतर आरक्षणामधले विद्यार्थी आहेत त्यांनी नव्वद गुण घ्यावे, म्हणजे जी पात्रता आहे अगोदर ठरवून दिलेली, आता ज्यांना सूट असेल त्यांना सूट आहे, मात्र ज्या काही समांतर आरक्षणाच्या इतर कॅटेगरीज आहेत त्यांना नव्वद पर्सेंट पंचेचाळीस टक्क्याची जी पात्रता आहे म्हणजे नव्वद मार्क ते जर त्यांनी मिळवले, म्हणजे मिनिमम क्वालिफाईंग जे मार्क्स असतात ते जर त्यांनी घेतले आणि जर व्हॅकन्सी कमी असल्या, त्यामध्ये अर्जही कमी आले, मोजकेच उमेदवार आले, तर नक्कीच तुमची कमी मार्कांवर सुद्धा निवड होऊ शकते. बऱ्याच उमेदवार जे आहेत ते आपल्याला कमेंट्स करत असतात की आम्ही एक्स सर्व्हिसमॅन आहे, आम्ही स्पोर्ट पर्सन आहे, आम्ही प्रकल्पग्रस्त आहे, आमचा कट ऑफ किती लागू शकतो, आम्हाला इतके इतके मार्क्स येण्याची एक्सपेक्टेड आहे किंवा अपेक्षित आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण त्याबद्दल काहीही सांगू शकत नाही. तो कट ऑफ वरही जाऊ शकतो, कारण की उमेदवारावर डिपेंड आहे की किती उमेदवार परीक्षेला बसले, किती उमेदवारांनी पेपर दिला, उमेदवारांनी किती मार्क्स घेतले आणि त्याच्यावरच तुमचा कट ऑफ ठरणार आहे. जर आपण इतर कॅटेगरीचा विचार केला तर भरपूर अर्ज येतात, भरपूर उमेदवार त्या ठिकाणी फॉर्म भरतात, पेपरही देतात आणि मार्क्सही घेतात, त्यामुळे त्याचा एक कॉम्पिटिशन पाहून आपण कट ऑफ सांगू शकतो. मात्र समांतर आरक्षण जिथे मोजकेच उमेदवार परीक्षा देतात त्याचा आपण कट ऑफ सांगू शकत नाही. तर पहा, इथे आपण सर्व कॅटेगरीचे जवळपास कट ऑफ पाहिले, एकदा तुम्ही त्याला रिवाईज करू शकता. एन टी कॅटेगरी जर आपण पाहिलं सर्व एकशे सहासष्ट ते एकशे चौऱ्याहत्तर या दरम्यान राहू शकतो. एस सी बी सी एकशे बहात्तर ते एकशे शहात्तर हा सेफ स्कोर असा मला वाटतो. त्यानंतर एस सी बी सी पहा, एस बी सी अगोदर पाहिला आपण, आता एस सी बी सी आहे एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे अठ्याहत्तर. नंतर ई डब्ल्यू एस एकशे अठ्ठावन्न ते एकशे बासष्ट. काही जणांना ई डब्ल्यू एसचा कट ऑफ हा कमी वाटत असेल, पण पहा ई डब्ल्यू एसचा कट ऑफ हा नक्कीच open, O B C, S C B C, S B C आणि इव्हन एन टीपेक्षा सुद्धा कमी जाण्याची शक्यता आहे. म्हणजे ई डब्ल्यू एस पेक्षा कमी जाणारा कट ऑफ आहे एस टी आणि एस टीच्या वर ई डब्ल्यू एसचा कट ऑफ राहू शकतो. नंतर पहा एस टी जर आपण पाहिलं तर एकशे छप्पन्न ते एकशे साठ या दरम्यान, एस सी जर पाहिलं तर एकशे सहासष्ट ते एकशे सत्तर या दरम्यान, ओबीसी जर पाहिलं तर एकशे बहात्तर ते एकशे शहात्तर या दरम्यान आणि ओपनचा जर पाहिला तर एकशे शहात्तर ते एकशे ऐंशी या दरम्यान कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. काही जण म्हणत असतील की हा कट ऑफ खूप झाला, पण पहा विद्यार्थी मित्रांनो, जागा आहेत कमी, स्पर्धा आहे भरपूर आणि विद्यार्थी आता गेल्या काही परीक्षांचा तुम्ही ॲनालिसिस करा, त्यावरून ठरवा की विद्यार्थी किती मार्क्स घेत आहेत. जरी दहावी लेवलचा पेपर असला, म्हणजे पोस्ट जी आहे शिपाईची असली तरी बरेच उमेदवार आहेत जे वेल क्वालिफाईड आहेत, त्यांनी सुद्धा या पदासाठी फॉर्म भरलेला आहे, म्हणूनच ही स्पर्धा वाढत चाललेली आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आणखी काही विचारायचं असेल तेही तुम्ही विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.